मित्रांनो, भारताचा वेगवान गोलंदाज श्रीसंथने ऑल टाइम इलेव्हन संघ निवडला अन त्याला शांत संघ असं नाव दिले. परंतु संघावर नजर टाकली तर हा तर चक गरम डोक्याचा संघ दिसून येतो. कसा आहे श्रीसंतने निवडलेला संघ, तोच आज आपण आपल्या व्हिडिओतून पाहणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. टीम इंडियाचा वेगवान गोलंदाज श्रीसंथने आपला ऑल टाइम इलेव्हन संघ निवडला आहे. या संघाची कमान संथने सौरव गांगुलीकडे दिली आहे. Virat Kohli, Gautam Gambhir, Ricky Ponting, Sourav Ganguly, Shahid Afridi, Shakib ul Hasan, Kieron Pollard, Harbhajan Singh, Shoaib Akhtar, Andre Russell आणि श्रीसंथ. तर असा आहे श्रीसंतचा शांत संघ. मित्रांनो, श्रीसंथच्या या संघावर नजर टाकली तर हा संघ तर गरम डोक्याचा संघ वाटतो, मात्र याला शांत संघ असे नाव दिले आहे. तुम्हाला कसा वाटला हा संघ ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा.